आपलं स्वागत आहे रेशन प्रणाली दैनंदिन जीवनात धान्य वाटप करत असताना नेटवर्कमुळे धान्य वितरण करताना अनेक अडचणी येत होते मुळात सात वर्षांपूर्वी असलेली ही पोज मशीन टू जी असल्याने यात नेटवर्क संत गतीने चालत असे याचा त्रास ग्राहकांना धान्यासाठी तासन तास रांगेत उभे राहावे लागत होते कित्येकदा नेटवर्क बंदमुळे धान्य वाटप देखील बंद, बंद करावे लागत असे याबाबत दुकानदार संघटनेने वारंवार प्रशासनाकडे तक्रारी व पाठपुरावा केला असता संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन फोर जी पोज मशीन दुकानदारांना वितरित केले आहे या फोर जी मशीनमध्ये ग्राहकांना अंगठा घेऊन स्कॅनर व तसेच मोबाईल ओ टी पी या माध्यमातून धान्य घेता येणार आहे हे पॉज मशीन नवीन असल्याकारणाने दुकानदारांना धान्य वाटप करताना थोडासा त्रास होणारच आहे याबाबत ग्राहकांनी देखील सहकार्य करावे असे जिल्हा संघटनेने आवाहन केले आहे धान्य घेत असताना ग्राहकांनी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे ई के वाय सी करून घेणे बंधनकारक असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी कळविले आहे